Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
शासकीय तंत्रनिकेतन नांदेडच्या विद्युत अभियांत्रिकी विभागाने जेफ्रॉन इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीसोबत सामंजस्य करार करून अद्ययावत प्रयोगशाळा उभारणीच्या दिशेनं महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. यावेळी शासकीय तंत्रनिकेतनचे विद्युत विभाग प्रमुख डी व्ही सर्वज्ञ व यश चव्हाण सर तसेच जेफ्रॉन इंडियाचे डायरेक्टर कल्पेश देसाई व अभय चव्हाण उपस्थित होते. या कराराचा उद्देश विद्यार्थ्यांना औद्योगिक प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून ज्ञानाची देवाणघेवाण करणे हा कंपनीमार्फत विद्युत अभियांत्रिकी विभागाला ट्रान्सड्युसर प्रदान करण्यात आले आहेत. उपकरणाच्या या साहाय्याने संस्थेत एक अद्ययावत प्रयोगशाळा तयार केली जाणार आहे. यामुळे उद्योग आणि शिक्षण क्षेत्रातील तफावत कमी होऊन विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव मिळण्याची मोठी संधी निर्माण होईल, असा विश्वास संस्थेचे प्राचार्य डॉक्टर एन एल जानराव यांनी व्यक्त केला. या प्रसंगी महाराष्ट्र तंत्र शिक्षण संचालक संचालयाचे संचालक डॉक्टर विनोद मोहितकर, उपसंचालक डॉक्टर धनपाल कांबळे तसेच तंत्र शिक्षण मंडळाचे संचालक डॉक्टर प्रमोद नाईकव, छत्रपती संभाजीनगर विभागाचे सहसंचालक अक्षय जोशी यांनी संस्थेचे अभिनंदन केले.
तंत्रज्ञान महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी येत आहे. या महाविद्यालयाने जेफ्रॉन या कंपनीसोबत सामंजस्य करार केलेला आहे. या कराराविषयी अधिक माहिती देण्यासाठी या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर नागेश जानावर जानराव हे आपल्याशी प्रतिक्रिया देत आहेत. सर, काय सांगाल, एकंदरीत विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे.
शासकीय तंत्रनिकेतन अ, नांदेड ही संस्था अ, महाराष्ट्र तंत्र शिक्षण न- मंडळ यांच्या अंतर्गत विविध कोर्सेस रन करते. त्यामध्ये मागच्या वर्षापासून आपल्याकडं के स्कीमचा नवीन अभ्यासक्रम सुरू आहे. त्या के स्कीमच्या अभ्यासक्रमामध्ये बारा आठवड्याचं ट्रेनिंग हे विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष इंडस्ट्रीमध्ये जाऊन करायचं आहे आणि बारा आठवडा म्हणजे जवळपास सहा महिन्याचं ट्रेनिंग ते इंडस्ट्रीमध्ये जाऊन प्रत्यक्ष करत असल्यामुळं त्यांना एक अ, कार्याचा किंवा ॲक्च्युअल वर्किंगचा अनुभव येणार आहे. त्या दृष्टीने नवीन नवीन समंजस करार करार करणं गरजेचं होतं आणि ही बाब लक्षात घेऊन आमच्या अ, महाविद्यालयातील वि- विद्युत अ, विभागाचे विभाग प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या टीमने सर्वांनी मिळून पुण्यातील जेफ्रॉन या कंपनीशी एक समंजस्य करार केलेला आहे. या समंजस्य करारातून इथल्या विद्यार्थ्यांना तिथं जाऊन ट्रेनिंग घेता येईल आणि त्या समंजस कराराबरोबरच त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी, ही कंपनी जी आहे ही इटली बेस्ड कंपनी आहे, वेगवेगळे ट्रान्सड्युसर्स ती तयार करते, यांनी आम्हाला काही ट्रान्सड्युसर्स आणि लॅब डेव्हलपमेंट इथं करून ते देणार आहेत आणि ह्या डेव्हलपमेंट झालेल्या लॅबमुळं विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव ह्या ठिकाणी घेता येणार आहे आणि त्यासाठी ए सी सुसज्ज अशा लॅब तयार होणार आहेत आणि त्याचा फायदा हा ट्रेनिंगच्या दरम्यानही विद्यार्थ्याला होईल आणि त्याचबरोबर ते इथं प्रॅक्टिकल घेतात त्यावेळेलाही होईल असं मला निश्चित वाटतं.
युवराज्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड शहरातील युवकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी येत आहे. नांदेड येथील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय या ठिकाणी अ, जॅफ्रान या संस्थेसोबत महत्त्वपूर्ण करार झालेला आहे. या कराराविषयी माहिती देण्यासाठी व्ही व्ही विभाग प्रमुख विद्युत यांची आपल्याशी प्रतिक्रिया घेतोय. सर, एकंदरीत काय विषय आहे, काय करार झाला आहे आणि काय डिटेल सांगा.
कंपनी ही इटली बेस्ड कंपनी आहे आणि गेफ्रान इंडिया हे त्यांचं भारतामधील कार्यालय आहे. ही जी कंपनी आहे ही वेगवेगळ्या आपल्या औद्योगिक व जे कार्यालये असतात, कारखाने असतात, त्यामध्ये वापरल्या जाणारे ट्रान्सड्युसर्स ही फार मोठ्या प्रमाणात सप्लाय करत असतात. यांच्या अत्यंत सुसज्ज अशा ज्या औद्योगिक औद्योगिक ज्या संस्था असतात किंवा जिथे कारखाने असतात त्या ठिकाणी यांचा फार मोठ्या प्रमाणात वापर केला जातो आणि अशा कारखान्यांमध्ये वापरले जाणारे जे ट्रान्सड्युसर्स असतात ती ही कंपनी सप्लाय करत असते. आता हे ट्रान्सड्युसर्सची माहिती आपल्या सर्व नांदेडसारख्या ठिकाणी आपण जिथे फार अशी काही औद्योगिक आपली क्रांती झालेली नाही किंवा फार मोठा प्रसार झालेला नाही अशा विद्यार्थ्यांना हे थोडं दुरापास्त आहे, पण ते अवेलेबल व्हावं या दृष्टीने शासकीय तंत्रनिकेतन हे कार्यरत आहे. शासकीय तंत्रनिकेतनमध्ये यासाठी एक मोठी प्रयोगशाळा उभारणी करायचे माननीय प्राचार्य डॉक्टर जानराव सर यांच्या पुढाकाराने हा करार आमचा झालेला आहे आणि ज्यामुळे सदर कंपनी ही आम्हाला जवळपास अडीच ते तीन लाखाचे ट्रान्सड्युसर्स यांनी आम्हाला प्रदान केलेली आहेत आणि यांचा वापर करून आम्ही आता नुकत्याच काही एक दोन महिन्यात ती प्रयोगशाळेची उभारणी होणार आहे, जेणेकरून आपले शास नांदेडमधील जे विविध शाखेत विद्यार्थी आमच्याकडे शिक्षण घेतात, उदाहरणार्थ उत्पादन आहे, मेकॅनिकल आहे, इलेक्ट्रिकल आहे, अशा विद्यार्थ्यांना हे ते प्रत्यक्ष अनुभवता येईल, त्यांचा वापर करता येईल आणि पुढे चालून त्यावर जास्त प्रशिक्षण जर घ्यायचं असेल तर सदर कंपनी ही प्रशिक्षण जवळपास बारा आठवड्यापर्यंत प्रशिक्षण देऊ इच्छित आहे आणि त्याचा लाभ आम्ही घेणार आहोत. तर या कार्यक्रमासाठी आम्हाला जो माननीय सहसंच सहसंचालक, माननीय संचालक यांनी आम्हाला परवानगी देऊन आम्हा आम्हाला सदर कार्यात फार मोठा सहभाग घेण्यासाठी आम्हाला संधी दिलेली आहे आणि त्याचा फायदा घेऊन आम्ही आता त्या लॅबची उभारणी करणार आहोत.